शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या पायाशी. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळे मध्यान्हात. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य, सुखसमाधान, शांती लाभू दे. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन, दीपो हरतु मे पापम संध्या दीप नमोस्तुते. अधिराजा महाराजा वनराजा वनस्पती, इष्टदर्शनम इष्टान्न शत्रूणांच पराभवम. मूले तो ब्रह्मरूपाय मध्ये तो विष्णुरूपिणा, अग्रता शिवरूपाय अश्वत्थाय नमो नमः.